नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आता या सरकारी कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ देणार, सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासकीय निर्णय निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग शासन परिपत्रक दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेले आहे. आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव काल्पनिक वेतनवाढ देऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्यात येणार आहे. तर काय आहे शासन निर्णय, पाहूया सविस्तर माहिती. शासन परिपत्रकनुसार दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेतली जाणार आहे. आता अशा कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत मार्गदर्शक सूचना वित्त विभागाने निर्गमित केल्या आहेत. सदर सूचना इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विभाजक प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. काल्पनिक वेतनवाढ मिळणार. शासन परिपत्रकान्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना व इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित विजा भ अ प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या खाजगी अनुदानित शाळेतील कर्मचारी यांना लाभ मिळणार आहे. याशिवाय वि जा भ अ प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा, विद्यानिकेतन तसेच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेतली जाणार आहे. सेवानिवृत्त निश्चित करण्याबाबत विभागाच्या संबंधित क्षेत्रीय कार्यालयीन संदर्भातील परिपत्रकातील सूचनांचे काटेकोरपणे पालन संबंधित विभाग प्रमुखांना करावे लागणार आहे. धन्यवाद.